नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय कोथिंबीरीची वडी. कोथिंबीरीची वडी बनवण्यासाठी कोथिंबीर भरपूर लागते आणि सध्या मार्केटमध्ये कोथिंबीर स्वस्त आहे. हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये सर्वच भाज्या आपल्याला फ्रेश भेटतात. सर्वात प्रथम आपल्याला हिरवीगार ताजी ताजी कोथिंबीर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे आणि स्वच्छ पाण्याने धुतल्यानंतरच ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. यातील काड्या आपल्याला टाकून द्यायच्या नाही, कारण काड्यामध्ये जीवनसत्व भरपूर असतात. परंतु कोवळी कोथिंबीर असेल तरच त्याच्या काड्या आपल्याला घ्यायच्या आहेत. आता बारीक कोथिंबीर आपण येथे चिरून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला 2 वाट्या बेसन पीठ लागणार आहे आणि 1 वाटी तांदळाचे पीठ लागणार आहे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवरही वापरू शकता. तांदळाच्या पिठामुळे वडी छान कुरकुरीत आणि खमंग होते. आता वडीसाठी आपल्याला इथे वाटण काढावं लागणार आहे. तर मी येथे चवीपुरत्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. त्यानंतर ओवा, जिरे आणि अद्रक हे सर्व घटक आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे. वाटून घेतलेले वाटण हेही यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. आता थोडेसे पाणी आपण वाटणाचे आहे ते पाणी यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि व्यवस्थित पीठ आपण जसे मेथी पराठ्यासाठी म्हणा किंवा कणिकसाठी जे पीठ मळतो त्या पद्धतीने हे पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही व जास्त पातळही नाही, मीडियम असे मळून घ्यायचे आहे. वाटणाचे पाणी आपण यामध्ये टाकून घेऊन हे पीठ पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. सर्व घटक एकजीव होतील असं व्यवस्थित मिश्रण आपल्याला इथे तयार करून घ्यायचे आहे. आपण ही वडी पारंपरिक पद्धतीने उकड घेऊन तयार करीत आहोत. मिश्रण बऱ्यापैकी व्यवस्थित मिक्स झालेले आहे. आता चवीपुरते मीठ टाकून घेऊ, हळदी पावडर, हे सर्व घटक पुन्हा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि याचा हलकासा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हाताला मिश्रण चिटकू नये म्हणून आपण हाताला थोडेसे तेल लावून घेतलेले आहे आणि याचे छोटे छोटे पार्ट करून 3 रोल आपण इथे तयार करून घेतलेले आहे. एक जुडी कोथिंबीर मी येथे घेतलेले होते. उकड घेण्यासाठी आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी ठेवून घ्यायचे आहे. त्यावरती पाणी पूर्ण उकळल्यानंतर त्यावरती आपल्याला या वड्या ठेवून घ्यायच्या आहेत. 3 रोल आपले इथे तयार झालेले आहे. एक 10 मिनिट ह्या वड्या आपल्याला उकडून घ्यायच्या आहे. त्यावरती झाकण ठेवून घेऊ. सकाळच्या टिफिनसाठी जर तुम्हाला वड्या बनवायच्या असेल तर आदल्या दिवशीच या पद्धतीने याची उकड घेऊन वड्या तयार करून ठेवायच्या आहे आणि दुसऱ्या दिवशी चपात्याच्याच तव्यावरती ह्या शालो फ्राय करून तुम्ही टिफिनला मुलांना देऊ शकता. आता 10 मिनिटांमध्ये बऱ्यापैकी वड्या आपल्या इथे फुललेल्या आहे. वड्या आपण एक मिनिटभर उलटून घेतलेल्या आहे आणि गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. एकदम परफेक्ट अशा वड्या आपल्या एक 10-15 मिनिटांमध्ये मस्त उकडतात. आपल्याला हवे तसे याचे काप करून घ्यायचे आहे, कट करून घ्यायचे आहे, पाहिजे तसा शेप देऊन घ्या आणि तव्यावरती तेल टाकून या पद्धतीने तुम्ही या वड्या शालो फ्राय करू शकता किंवा तुम्हाला जर जास्त कुरकुरीत हव्या असेल तर तुम्ही या तळूनही घेऊ शकता. या पद्धतीने तुम्ही जर उकड घेऊन वड्या तयार केल्या तर या फ्रीजमध्ये आरामात 8 दिवस टिकतात आणि जेव्हा तुम्हाला वड्या खाण्याची इच्छा होईल तेव्हा तुम्ही गरमागरम या वड्या फ्राय करून खाऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.